लाडक्या बहिणीची आता ही काल योजना चालू झाली.
हां
मध्यंतरी तरुण satara जिल्ह्याचा स्वाभिमान आहेच आम्हाला, परंतु तिने ही सगळंच सोडलं आणि तिसरीकडे पळालं.
बर बर हां हां
मग ही सत्तेसाठी नाही का सगळं पळापळी?
बर
आम्हाला नाही पास पडलं ती.
बर
निष्ठावंत लोक कमी आहेत आता, आणि निष्ठेनं जर आपण राहिलो तर त्याचं शंभर टक्के फळ आपणाला आहेच.
बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि फिरत असताना मी आलो आहे कराड उत्तर या मतदारसंघामध्ये. बाळासाहेब पाटील हे इथले स्थानिक आमदार आहेत, ते मंत्री होते, गेले पाच टर्म ते या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत आणि मी त्यांच्याविषयी बोलणार आहे, राज्यातल्याही परिस्थितीशी विषयी बोलणार आहे. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत तेही या जिल्ह्यातले आहेत, त्याविषयी सुद्धा मी बोलणार आहे. माझ्यासोबत आहेत नाना. नाना, तुमचं <laughs> नाव सांगा. महादेव माने. तर महादेव माने यांना स्थानिक लोक नाना म्हणतात, तर मी त्यांना नानाच म्हणतो. तर नाना, मला सांगा, बाळासाहेब पाटील कसे आहेत आमदार तुमचे?
चांगल्या पद्धतीने काम कसं आहे त्यांचं.
बर.
कुठलाही जरी माणूस गेला, एक वेळ फक्त काम सांगायचं त्यांना.
बर.
आमच्याबरोबर असणाऱ्या माणसाला माहीतसुद्धा नसतंय की काम आपलं मंजूर झालं.
हां बर.
माणसं पुन्हा विचारतात, अहो आपल्या कामाचं काहीच झालं नाही.
बर. बर.
त्यावेळेला आम्ही सांगित असतो आपलं काम झालंय, चला.
बर.
अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे.
बर.
आणि गरज वाटली, समजा मीटिंगमध्ये असतील, अजून कुठं असतील, आम्ही जरी फोन केला, तिने त्यावेळेला फोन जरी कट केला तरी दहा मिनटात त्यांचा फोन परत येणार, अहो का फोन केला होता.
बर. बर.
अशा पद्धतीचं त्यांचं वागणं, संयमाचं, विचाराचं, त्याच्यामुळं आम्ही पहिल्यापासून त्यांची पंधरा वर्षे पाठराखण करतो बाळासाहेब पाटलांची, आणि आजही त्यांच्याच पाठीमागं आम्ही आहे.
बर. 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 बर.
बाकी आता काय,
आता तुम्ही तुमचा जो हा मतदारसंघ आहे त्याला चिटकून माण खटाव मतदारसंघ आहे, तिकडचं तिकडे एक आमदार आहेत, ते दादागिरी वगैरे करतात, तसं हे तुमचे आमदार दादागिरी करतात का?
नाही नाही, संयमानं जग जिंकलं या माणसानं.
बर.
आणि मी नाही नाही बाळासाहेब पाटील आलं का ध्यानात तुमच्या?
कोणी? jaykumar gore ना? हा हा
महाराष्ट्रात तुम्ही कुठेही नाव घेतलं तरी संयमी नेता आहेत ते.
हा बर.
त्यामुळं ते संयमानच आजची वाटचालसुद्धा संयमानच, कारण जिंकायसाठी आता लाडकी बहीण वगैरे वगैरे काय काय चाललंय सगळं.
बर.
पूर्वीच्या माणसं जे नोकरीत आहेत त्यांना पगार नाही, ती संप करते, ती कालवा वेळ टोटलाय, त्याच्याकडे लक्ष नाही.
बर.
आणि नवीन योजना सुरू का करायच्या तर उद्याची मतं घ्यायसाठी.
बर.
जनतेने हे समजून घेतलं पाहिजे सगळं.
बर.
काय कोट्यवधी रुपये.
बर. यातल्या सरकारने ज्या ज्या सरकारने ज्या नवीन योजना आणल्या तुम्ही जे म्हणतायत मतांसाठी, अशा कुठल्या कुठल्या योजना आहेत ज्या केवळ मतांसाठी आणलेल्या आहेत?
लाडक्या बहिणीची आता ही काल योजना चालू झाली.
हा.
मध्यंतरी तरुण भावाची घोषणा झाली, पण ती कशात आवडली काय मी सांगू शकत नाही.
बर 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 ते काय आवळ आवळले बर
ला लाडका भाऊ अशा काय ती आवळली जाग्यावर, मग का आवळली कोण ठाऊक. त्यानंतर सोसायटीचं कर्ज मध्यंतरी माफ केलं, त्यामध्ये काय लोक वंचित राहिली, त्या लोकांना पैसे मिळाले नाहीत अजून.
बर बर
आणि माफ किती केलं तर पन्नास हजार रुपये. आमच्या पवारसाहेबासारख्या माणसानं नऊ नऊ दहा दहा लाख रुपये एका वेळेला मग माफ केलं शेतकऱ्यांचं.
बर
आता तुम्ही विचाराल तेवढंच मला बोललं पाहिजे.
नाही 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 तुम्ही बोलू शकता.
हं?
हे बघा, ही लो लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला बोलायचा अधिकार.
कारण पवार पवार साहेब पवार साहेब हे माणूस कसे आहेत, शेतकऱ्यांची वाली, आणि फक्त त्या साहेबांना शेतकऱ्यांची नाडी कळल.
बर बर
आज एवढी मोठी कारखानदारी महाराष्ट्रात देशात उभी केली आणि म्हणून आमचा शेतकरी आज सुखी आहे, समाधानी आहे.
बर बर बर
एवढं मोठं पाणी, जी गाव वंचित राहिले त्यासाठी सुद्धा त्यांची सारखी धडपड आहे पाण्यासाठी.
बर
असं या पद्धतीचं राजकारण पाहिजे.
तुम्ही बोलला की sharad pawar हे शेतकऱ्यांचे वाले आहेत, मग एकनाथ शिंदे आपल्या साताऱ्यातलेच आहेत की ते?
आहेत की मग त्यांना तरी आम्ही कुठं नावं ठेवलं, त्यांचं अभिनंदन केलं आम्ही.
बर
satara जिल्ह्याचा स्वाभिमान आहेच आम्हाला, परंतु तिने ही सगळंच सोडलं आणि तिसरीकडे पळालं.
बर हा
मग ही सत्तेसाठी नाही का सगळं पळापळी?
बर
आम्हाला नाही पास पडलं ती, आम्हाला पास पडलं नाही.
अच्छा अच्छा
सत्तेसाठी कुठेतरी पळू नका, तुम्ही पळाला, लोकांनी कुठं जायचं?
बर बर
बरोबर आहे ना, लोकांनी कुठं जायचं हा आमचा मुद्दा आहे.
बर
लोक घेऊन जावा तुम्ही, काय अडचण नाही, लोकांना बरोबर घेऊन जावा, एवढाच मुद्दा आहे माझा.
हा बरोबर. ते शरद, तुम्ही बोलला की sharad pawar हे शेतकऱ्यांचे वाले आहेत, पण त्यांचा पुतण्या पळाला, <laughs> ते आपण एकनाथ शिंदेविषयी बोललो, तसं तसं अजितदादांविषयी तुम्हाला काय वाटतं?
आहे नाही नाही अजितदादाविषयी कसं आहे बरं का, वास्तविक पाहता ती चूक तिने करायला नको होती, परंतु आपण चुकलं म्हणण्यापेक्षा त्यांनीच ती चूक मान्य केली आहे की मी मंडळी उभी करून थोडीशी चूक केली, ही त्यांनीच मान्य केली, तेव्हा जास्त बोलण्यात काही मजा नाही.
हो
काय काळांतर अजून काय घडल सांगता येत नाही.
काय
सत्तेसाठी माणूस काय बी करतोय.
काय घडेल म्हणजे तुम्ही काहीतरी विधानसभेतलं काहीतरी तुम्हाला बोलायचे, काहीतरी होणार आहे, तर काय तुम्हाला दिसतंय काय होणार आहे विधानसभेत?
बघूया आपण, बघूया थोडं नंतर बघू आपण काय.
तरी सांगा की. अहो चांगलं काहीतरी घडावं म्हणून ते गुलाबी गुलाबी जॅकेट घालायला लागले, अडीचशे कोटी रुपये दिले, त्या गुलाबीमुळे काय फरक पडेल का?
कसं आहे, सत्तेसाठी काही घडू शकतं. आता मध्ये आपला आमदार फुटून एवढा मी मोठा नेता नाही बोलायला, कसं आहे भावनीची आरी काय गेली, काय ह्याच्या मागं गेली, अशी लोक थोडीशी आहेत भावनिक. निष्ठावंत लोक कमी आहेत आता, आणि निष्ठेनं जर आपण राहिलो तर त्याचं शंभर टक्के फळ आपणाला आहेच. आलं का लक्षात तुमच्या? अशा दृष्टीने आपण केलं पाहिजे कामकाज.
आता तुमचं एवढं वय आहे, तुम्ही पूर्वीचं राजकारण बघितलं असेल, आत्ताचं राजकारण बघ, दोन्ही मधला काय फरक हो?
बघितलं, अहो चांगलं बघितलं. आता फरक म्हणजे आता कसं आहे, आजचं राजकारण लबाडीचं, काम झालं की त्याच्या लातांचा बोंबलत, असा पद अशी प्र प्रकार आहे.
बर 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 बर
असं पूर्वी नव्हतं. नाही नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, माझ्या
नाही नाही, हे लबाडीचं राजकारण सांगितलं, लबाड कोण आहेत ते बी सांगा ना.
आता लबाड अवा अवा आमच्याबरोबर असणारी सुद्धा आम्हाला सोडून गेली म्हणजे ते लबाडच म्हटलं पाहिजे ना.
नाही, सांगा ना. बर हो
मग आम्ही नाही जागा सोडली अजून.
बर
पवार साहेबांच्या बरोबर आजपर्यंत चाळीस वर्ष मी राजकारणात लई थोडा आहे, कुठेतरी बारकी मोठी सत्ता आहे माझ्याकडं, पण आहे तो पक्ष कंप्लीट.
हा बर बर
उगाच इकडं वाईज पळ तिकडं वाईज पळ, त्यानं काहीतरी दावायचं त्यानं काही असले ना आमच्या रक्तात नाही, आणि म्हणून त्याचं शंभर टक्के फळ मिळतं.
हा बर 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 हे आता तुम्ही जे कार्यकर्ते पूर्वी, आता जसं तुम्ही बोलला तुम्ही शरद पवारांना सोडलं नाही, इकडं मिळतंय तिकडे मिळतंय म्हणून पळालं नाही, तसं हे आताचे कार्यकर्ते तुम्ही बघता ते त्यांच्याविषयी जरा सांगा ना. ते कॉन्ट्रॅक्ट फिंट्रॅक्ट काय काय असं काय ढाबा वगैरे ते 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 बी जरा सांगा ना जे बघताय ते.
कसं आहे तुम्हाला सांगू का मी, हे सांगण्यापेक्षा तुम्हाला पण माहीत आहे कशाला लय मला आम्हाला जी कार्यकर्ते सोडून गेली त्या कार्यकर्त्यावर एकही माणूस आमचा गेला नाही.
बर
ही सगळी टीम आमची इथं आहे, किंवा अजून तुम्हाला काय माणसं भेटतील त्यांच्याबरोबर कोण गेलं नाही.
बर
आम्ही उलट त्यांना विचारलं, तुम्ही जाताना आम्हाला विचारलं का, तुमचं जमलं की तुम्ही गेला, हं?
बर
आम्ही तुमच्या मागे येत नाही.
बर
त्यांना असं वाटतं की ही माणसं खरंच आपल्याबरोबर असावी ती, पण मुळीच जाणार नाही आम्ही.
बर
ही पण तुम्हाला छातीठोकपणानं सांगतो मी.
बर
कुठेतरी निष्ठा असली पाहिजे, निष्ठेशिवाय काही घडत नाही, आहे ना.
बरोबर. आपल्याला माने साहेबांनी नानांनी सांगितलं की आताचं जे राजकारण आहे ते लबाडीचं राजकारण आहे, पूर्वी निष्ठावंताचं राजकारण होतं. तर यातून महाराष्ट्रातील लोकांनी निवडणुकीच्या वेळी बोध घ्यावा. त्यांनी मुख्यमंत्र्यांविषयी सुद्धा सांगितलं, अजितदादांविषयी सुद्धा बोलले, बऱ्याच भावना व्यक्त केल्या. धन्यवाद नाना.